काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शेवगाव पाथर्डी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाच्या उमेदवारीवरून अफवा पसरवण्याचं काम होतंय. त्या अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नका. भाजपाची उमेदवारी आपल्यालाच आहे, त्यामुळं निवडणुकीच्या कामासाठी सर्वांनी लागावं असं आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केलंय. पाथर्डी तालुक्यातील हात्राळ, सांगवी खुर्द, प्रभू पिंपरी, औरंगपूर, धायतडकवाडी, अकोला आणि हाकेवाडी या गावांमध्ये सुमारे सव्वा पाच कोटीच्या रस्त्यांच्या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी राजळे बोलत होत्या.
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक अफवा प्रचार अपप्रचार केला जातो. कुणी म्हणतं उमेदवारीच नाही, कुणी म्हणतं कुणाला घेऊन त्यालाच उमेदवारी आहे. असं काही नाही आहे. उमेदवारी आपल्यालाच आहे, आपल्यालाच मतदान करायचं आहे, तुम्हाला माझ्यासाठी पळायचं आहे. ग्रामपंचायतला जसं आपण नियोजन करतो तशा पद्धतीचं करायचं. शेवटी आता निवडणुका एका वेगळ्या वळणावर गेल्याच्या आपण या लोकसभेला बघितलंय आणि म्हणून ज्या काही विरोधकांनी या ठिकाणी अपप्रचार केला की खूप चारशे उभा आल्यानंतर संविधान बदलतील, याच्यावर अन्याय होईल, त्याच्यावर अन्याय होईल, असं काही कुठला अधिकार संविधान बदलण्याचा तुम्हाला आम्हाला कुणालाही नाही. म्हणून या अपप्रचाराला बळी न जाता आपण सर्वांनी वास्तविकता स्वीकारली पाहिजे की आपल्या गावासाठी भारतीय जनता पार्टीने काय दिलं, कुणी निधी दिला, कोण आपल्या दहा वर्ष दहा बारा वर्षापासून, म्हणजे मी माझ्यापुरतं सांगते पण याच्याही पूर्वी काका असतील, राजूभाऊ असतील, यांच्या माध्यमातून आपल्या या परिसरासाठी पंचक्रोशीत एकूणच फक्त काही गणापुरता गटापुरता मी बोलत नाही, परंतु तालुक्यासाठी काय योगदान दिलेलं आहे, आपल्या सर्वांसाठी काय दिलेलं आहे. कायम तुमच्या आमच्या सर्व सर्व सर्वांच्या सुखादुःखात आपण कायम बरोबर असतो. कायम तुम्ही आम्ही सर्व सर्वांनी साथ आमच्या परिवाराला आणि मला दिलेली आहे आणि भविष्यात सुद्धा तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आपलं योगदान द्यायचं आहे. फक्त काही सांगवीपुरता विषय नाही आहे, खेरड्यापुरता नाही आहे. आपल्याला दोन्ही तालुक्यातील नातेवाईक असेल, पाहुणे रावळे, जिथे जिथे तुम्हाला तुमचं योगदान देता येईल मताच्या स्वरूपात द्यावं, एवढीच एक विनंती करायला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहे. आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने सहकार्य कराल, मागच्यापेक्षा अधिक आपल्याला काय देता येईल यासाठी खरं तर सर्वांना प्रयत्न करायचा आहे. माझी ज्येष्ठ सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता आपल्याला बरोबर आपण म्हणतो आपल्या देशाचं जे वयोमर्यादा आहे आता तरुणांच्या हाती आहे. तरुणांची लोकसंख्या म्हणजे इतर जागतिक दुसऱ्या देशांचा जर विचार केला तर भारताचं आयुर्मान आणि भारतामध्ये जर बघितलं की तरुणांची लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. या तरुण वर्गाला सुद्धा आपल्याला बरोबर घेऊन भविष्यात काम करायचं आहे. एक नवी पिढी, तुम्ही तर पूर्वीपासून परिवाराबरोबर आहातच, परंतु आता नवीन तरुणांना सुद्धा काहीतरी जबाबदाऱ्या देण्याची किंवा त्यांना तुमच्या मार्गदर्शनाखाली बरोबर घेण्याची सुद्धा संधी आपण प्रत्येक गाव पातळीवर आपल्या कार्यकर्त्यांनी उपलब्ध करून दिली पाहिजे.
तर याप्रसंगी राहुल राजळे, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, बाजीराव कटारनवरे यांनीही आपापल्या भावना व्यक्त केल्यात.
अपवाद फक्त मागील एकोणीस साली जेव्हा सरकार आपलं आलं नाही तर अडीच वर्षामध्ये खूप अडचण निर्माण झाली. विरोधी पक्षाचं सरकार आलं त्यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध झाला नाही आणि मग निधीची आवश्यकता भासायला लागली. परंतु आपल्या सुदैवाने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, आदरणीय प उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांचं सरकार आलं आणि मागील दोन वर्षात परत निधीचा ओघ आपल्याला सुरू झाला आणि पाथर्डी शेवगावमध्ये शंभर कोटीच्या वर कामं आपल्या ताईंच्या माध्यमातून राज्य सरकारकडून आपल्याला प्राप्त झाली. मी मला खरं आपल्याला एक नम्र आव्हान करायचं आहे. आता दादांनी सांगितलं हे खरं आहे, आपण आता मागत आलो पाच वर्ष, चौदा ते एकोणीस असेल, एकोणीसपासून आत्ता असेल, हे सर्व ताईंनी आपल्याला दिलेलं आहे, आमदार ताईंनी दिलं आहे. आता वेळ आपण देण्याची आलेली. हे सर्व काम का करण्यात यश म्हणजे यश आलं, कारण आपण जे मतदान केलं त्यामुळं आपल्या ताई आमदार झाल्या, सरकार आलं आणि त्याच्यामुळं आपल्याला हा निधी प्राप्त झालेला आहे. दुर्दैवाने लोकसभेला आपल्याला अपयश आलं, कारण विरोधकाकडून खूप निगेटिव्ह प्रचार केला गेला. त्यांच्या लक्षात आलं की सांगण्यासारखं काही नाही, मग तो जातीयवादाचा प्रचार असेल, दलित विरोधी घटनेचं हे बदलवणार वगैरे, हे खोटं सांगण्यात आलं आणि दुर्दैवाने लोकांनी लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवण्यात आला, कारण आपल्याला कधी माहीत नव्हतं की असं काही होईल. परंतु आपण आता सजग राहिलं पाहिजे, कारण एक चूक आपली आपल्याला एक पिढीचं नुकसान करू शकते. बघा, मागील वर्षामध्ये किंवा तुम्ही बरेच वयाचे आहेत, याच्या आधी अशी एक एक कोटीची दोन दोन कोटीची कामं कधी झाली विचार करा. कामं होत नव्हती, एवढा निधी कधीच येत नव्हता, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप मोठा निधी प्राप्त झालेला आहे. आणि ही विकासगंगा चालू ठेवायची असेल तर निश्चित आपण सर्वांनी कुठले मतभेद असतील किंवा काय किंतु परंतु असेल तर उलट ताईंना बोला, परंतु आपल्याला हमखास त्यांना परत एकदा विधानसभेमध्ये पाठवायचे.
सगळ्यांनी जीव लावून काम केलं पाहिजे, एक निष्ठ मनाने काम केलं पाहिजे, तिथं कुठे कुचराई झाली नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. कारण समोर आताचं वातावरण वेगळं आहे, समोरचं तुम्ही बघता, तुम्हाला सगळं ठाऊक आहे, सगळं माहिती आहे. तालुक्याचं वातावरण जरा टाईट झालेलं आहे, तेव्हा मेहरबानी करून प्रत्येक कार्यकर्त्यांनी चार दोन चार दोन लोक हाताशी धरून हे काम केलं पाहिजे आणि ताईला मोठ्या बहुमताने असं निवडून दिलं पाहिजे, मागच्यापेक्षा जास्त असं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करीन की आपल्याला हे काम नक्की केलं पाहिजे, कारण इथं जे लोक आहेत, जे उभं राहणार आहेत, पैसेवाले लोक आहेत, पैसा फेकणारे लोक आहेत, भरपूर पैसा फेकतेन, तुमचे मन वळवतेन, तुम्हाला ते म्हणजे मिसगाईड करतेन, तर ते तेवढं काम होऊ देऊ नका, तुम्ही त्याच्या बळी पडू नका. आणि हे काम करत असताना रात्रंदिवस आपण डोळ्यात तेल घालून ताईचं काम करायचं आहे आणि ताईला निवडून द्यायचं आहे, खूप मताने निवडून द्यायचंय, हे लक्षात ठेवा.
खेरडे ते सांगवी हा सुद्धा फार महत्त्वाचा रस्ता त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सर्वच मार्गावरची वाहतूक दिवसेंदिवस आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती वाहनांची संख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि या वाढलेल्या वाहनांच्या संख्येमुळे निश्चित प्रकारे त्या ठिकाणी रस्त्याच्या कामाची फार गरज आपल्याला जाणवत होती. विशेषतः <clears throat> कटरनामी दादांनी आत्ता उल्लेख केला, तिकडे दुर्योधन गुरुजीसुद्धा त्यांच्या रस्त्याचा कायम त्या ठिकाणी उल्लेख करत असतात. आणि म्हणून हा जो मार्ग आहे अगदी सोमठाण्यापर्यंत हा प्रचंड वाहतुकीचा त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि म्हणून एक मोठी मागणी आमदार ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. मला वाटतं की केवळ आपल्या दोनच गावाला नाही तर या पंचक्रोशीमध्ये जवळजवळ पाच सहा गावांना, जास्त वर्दळीची गावं असतील, सुसरा असेल त्या ठिकाणी, पागोर पिंपळगाव असेल त्या ठिकाणी, <clears throat> खेरडेपासून पाथर्डीपर्यंतची वाहतूक असेल आणि मोठ्या प्रमाणावरती या मार्गाचा आपल्याला त्या ठिकाणी उपयोग होणार आहे. मला वाटतं की जास्त मी बोलणं या ठिकाणी संयुक्तिक राहणार नाही. आमदारताई आणि आपले तालुक्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, सुभाष बर्डे, विष्णुपंत अकोलकर, जमीर आतार, अभिमन्यू एकशिंगे, संदीप लोखंडे, छाया हाडके, अलका कटारनवरे, बाजीराव निवृत्ती हाडके, दादासाहेब धाकतोडे, सुवर्णा एकशिंगे यांसह अनेकांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.